नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण आपल्या या युट्यूब चॅनलवर कुठल्याच प्रकारचा व्हिडिओ टाकला नाही, कारण की कामाच्या धावपळीमध्ये कुठल्याच प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ सुद्धा मिळाला नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिलाच असेल की बांधकाम कामगार सेतू केंद्र कसे मिळणार. तर मित्रांनो, आपल्या या युट्यूब चॅनलवर बांधकाम संबंधित भरपूर असे व्हिडिओ आपण अपलोड केले आहेत की त्या व्हिडिओचा बांधकाम मजूर तसेच जे केंद्र चालक आहेत या केंद्र चालकांना सुद्धा मित्रांनो लाभ झाला आहे. आता मित्रांनो, बऱ्याच केंद्र चालकांनी मी माझ्या या युट्यूब चॅनलच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर सुद्धा दिला आहे की या व्हॉट्सअपवर बऱ्याच केंद्र चालकांनी मेसेज सुद्धा केले आहेत की सर, आम्हाला सेतू केंद्र घ्यायचा आहे, तर मग आता हा घ्यायचा तरी कसा? आम्ही बांधकाम ऑफिसमध्ये गेलो, त्या ठिकाणी गेला असता त्यांनी एकच आम्हाला सांगितलं, कुठल्याच प्रकारचा सेतू केंद्र वाटप सध्या सुरू नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारचा GR सुद्धा आपल्याकडे आलेला आहे. तर बऱ्याच मित्रांनी याचा GR वगैरे आहे का, याचा काही फॉर्म वगैरे आहे का, याची विचारपूस सुद्धा केली होती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण GR सदृश स्वरूपात संपूर्ण अपडेट माहिती पाहणार आहोत. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनल तुम्ही पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी. तर मित्रांनो, राज्य सरकारने बांधकाम मजुरांची हेळसांडणी होऊ नये, त्यांचे काम जलद गतीने व्हावे या उद्देशानं प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी सेतू केंद्र वाटप सुद्धा केले आहेत. परंतु अद्यापही बऱ्याच जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये केंद्र हे वाटप झालेले नाही. तर आता ज्या केंद्र चालकांना सेतू केंद्र घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर या संबंधित GR आहे का अशा बरेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट सुद्धा केल्या आहेत. तर मित्रांनो, GR ची कॉपी तुम्हाला मिळवायची असेल, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक ठेवली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही GR तुमच्या मोबाईलवर सुद्धा मिळू शकता. यासाठी कोणत्या प्रकारची कॅटेगरी आहे, कोणत्या प्रकारचं क्वालिफिकेशन लागणार आहे, त्याचबरोबर संपूर्ण अपडेट माहिती त्या GR सदृशमध्ये मित्रांनो माहिती दिली आली आहे. तर त्या GR मध्ये अद्याप अशी कुठली माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर चला करूया या व्हिडिओला सुरुवात.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जी नोटीस आहे नोटीस पाहू शकता. 8 नोव्हेंबर 2024ची मित्रांनो ही नोटीस आहे. परंतु अद्यापही बऱ्याच कामगारांना किंवा सेतू केंद्र चालकांना ही नोटीस मिळाली नाही. तर याची नोटीसची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवण्यात आली आहे. तर तुम्ही या नोटीसमध्ये पाहू शकता काय काय माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर यामध्ये विषय म्हणजे माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल झालेली रिट याचिका ही 2024 या अनुषंगानं पारित आदेशानुसार कार्यवाही करण्याबाबत असे ह्या नोटीसचा मायना आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता संपूर्ण अशी माहिती या नोटीसमध्ये बजावण्यात सुद्धा आली आहे.
तर न्यायालयाने वरील सुनावणीत दिलेल्या आदेशाच्या अनुषंगानं आपणास कळवण्यात येतं की ज्या बांधकाम कामगारांना नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज सादर करायचे आहेत अशा बांधकाम कामगारांनी नजीकच्या तालुक्या सुविधा केंद्रास कागदपत्रांसह भेट देऊन अर्ज सादर करण्याची कार्यवाही करावी अशी सूचना सुद्धा या नोटीसमध्ये मित्रांनो देण्यात आली आहे. तुम्ही पाहू शकता, जिल्हा कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई या ठिकाणी राब पाटील म्हणून साईन सुद्धा मित्रांनो करण्यात आले आहे. तर मग आता जे सेतू केंद्र चालकाची जी नोटीस आहे, जी महत्त्वाची नोटीस आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे सेतू केंद्र चालक आहेत यांची ही कामाची नोटीस आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जवळपास 15 मार्च 2024ची मित्रांनो ही नोटीस आहे. बऱ्याच कामगारांना, सेतू केंद्र चालकांना ही नोटीस अद्यापही मिळाली नाही, म्हणून आपण ही नोटीस याची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवण्यात आली असून प्रत्येकाला नोटीस मिळावी, प्रत्येकालाच वाटतं आपला छोटा मोठा व्यवसाय असावा, याच दृष्टीने मित्रांनो मंडळानं सेतू केंद्र सुरू करण्यात आले आहे. तर या नोटीसमध्ये अद्याप अशी कोणती माहिती आहे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून सुद्धा मित्रांनो पाहू शकता. तर या ठिकाणी आपण सर्वप्रथम खाली पाहूया की याच ठिकाणी जे पद आहेत हे पद याचे क्वालिफिकेशन काय असणार आहे हे सर्वप्रथम पाहूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे या ठिकाणी प्रधान सल्लागार म्हणजे प्रिन्सिपल कन्सल्टंट म्हणून याची एक संख्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये असते. तर याची शैक्षणिक पात्रता म्हणजे माहिती व तंत्रज्ञान विभागाच्या शासन निर्णय दिनांक 5/10/2024 नुसार ही असणार आहेत आणि वरिष्ठ सल्लागार यांच्या 4 जागा या असणार आहेत. त्याचबरोबर ज्याही केंद्र चालकाला तालुका सेतू केंद्र घ्यायचं असेल त्यांना काही महत्त्वाचे नियम आणि अटीसुद्धा पालन करावं लागणार आहेत. तर या ठिकाणी काही महत्त्वाची बाब म्हणजे टेबल काउंटर असणं गरजेचं आहे. तर एकूण 2 नग आणि टेबल 2 असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अभ्यंगत खुर्च्या या 6 असणं, स्टाफ खुर्च्या 5, अग्निरोधक 1, लाकडी कपाट 1, पंखा 2, ट्यूबलाईट 2, संगणक 3, प्रिंटर स्कॅनर 3, बायोमेट्रिक 3, इन्व्हर्टर UPS 2, web camera 3, उपस्थिती मशीन 1 आणि SD van solution 1, CCTV कॅमेरासुद्धा असणं गरजेचं आहे. याची संख्यासुद्धा 1 ठेवण्यात आली आहे. तर सिव्हिल वर्क्स अंतर्गत सजावट, लँड केबलिंग, विद्युत केबलिंग अशा संपूर्ण माहिती मित्रांनो या GR स्वरूपात देण्यात आली आहे. हा GR पाहण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवर नक्कीच क्लिक करून तुम्हाला हा GR पाहता येणार आहे. तर मग आता या ठिकाणी जे पद असणार आहे हे पद कशा स्वरूपात भरल्या जातील आणि त्याची शैक्षणिक अर्हता काय आहे हे सुद्धा पाहूया.
तर या ठिकाणी व्यवस्थापक म्हणजे एक कोणत्याही शाखेची पदवी व कोणत्याही शाखेचा MBA धारक असणं गरजेचं आहे. तर डाटा एंट्रीसाठी प्रत्येक तालुक्यामध्ये 3 जागा असून कोणत्याही शाखेची पदवी, MSCIT उत्तीर्ण, मराठी टंकलेखन वेग 40 व इंग्रजी टंकलेखन वेग 30 असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक ऑफिसमध्ये एक मदतनीससुद्धा असणार आहेत, ज्याची शैक्षणिक पात्रता कमीत कमी ही 12वी असणार गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण अपडेट माहिती या GRमध्ये दिली आहे. GR तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा डाउनलोड करून पाहू शकता, कारण की मित्रांनो हा व्हिडिओ जास्त मोठा सुद्धा होऊ शकतो, त्यामुळं संपूर्ण GR या ठिकाणी आपण वाचणार नाही. त्यामुळं GR तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून तुम्ही GR सदृश संपूर्ण माहिती पाहू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, बांधकाम ऑफिस यांना जिल्हा उच्च न्यायालय यांनी फटकारलं असून लवकरात लवकर कामाची अंमलबजावणी करा या संदर्भात नोटीससुद्धा जारी केली आहे. तर त्या नोटीसची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवण्यात आली आहे, तर तुम्ही नोटीस या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी लाभार्थ्यांनी अर्ज केल्याच्या तारखेपासून 1 महिन्यात अर्ज निकाली काढणं आवश्यक आहे असं या ठिकाणी जिल्हा उच्च न्यायालय यांनी मित्रांनो बजावलं आहे. तर त्याचबरोबर मंडळाच्या योजनेअंतर्गत लाभ प्राप्त करण्यास प्रत्येक कार्यालय प्रमुखाच्या स्तरावर मंडळाच्या नावे यापूर्वी उघडण्यात आलेल्या 3000च्या अर्थसहाय्य वाटपासाठी उघडण्यात आलेल्या बचत खात्यावर 5 लाख एवढी रक्कम वर्ग करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे बांधकाम कामगार सेतू विभाग ज्या तालुक्याला मिळाला नसेल, ज्याही सेतू केंद्र चालकाला घ्यायचा असेल त्यांच्यासाठी या नोटिसा वाचणंसुद्धा गरजेचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो नोटिसा वाचून तुम्ही सेतू केंद्र मिळू शकता.
तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटण्यासाठी. त्याचबरोबर मित्रांनो, आपण एक महत्त्वाचा व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा सुरू केला आहे, आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा सुरू केला आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो आपण एक कार्टून चॅनल सुद्धा सुरू केला आहे. याच्या संपूर्ण लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप चॅनल आपलं जॉईन करू शकता, टेलिग्राम ग्रुप सुद्धा त्या ठिकाणी जॉईन करू शकता आणि अशाच भरपूर माहिती आपण त्या चॅनलवर सुद्धा आणि त्या पोस्टमध्ये सुद्धा टाकणार आहोत. त्यामुळं नक्कीच या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुप नक्कीच जॉईन करून घ्या.